बार्शीटाकळी येथे धम्मचक्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातून भव्य रॅली काढण्यात आली, ज्यात विविध समाजातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवून रॅली शांततेत आणि शिस्तीत पार पाडली. दरवर्षीप्रमाणे यंदाही बार्शीटाकळी येथे धम्मचक्र दिन अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. गावातून काढण्यात आलेल्या भव्य रॅलीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. या रॅलीत फक्त बौद्ध समाज नव्हे तर इतर समाजातील नागरिकांचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. गावकऱ्यांनी या सोहळ्यासाठी विशेष सहकार्य केले. रॅलीचे मुख्य आकर्षण ठरल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झाक्या, ज्या ट्रॅक्टरवर फुलांनी सजविण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर गौतम बुद्धांच्या मूर्तीमुळे श्रद्धा, शांती आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. रॅलीत महिलांचेही विशेष योगदान होते. त्यांनी लाठ्यांच्या प्रात्यक्षिकासह आखाड्याचे सादरीकरण करून उपस्थितांचे मन वेधून घेतले. मुलं आणि तरुणांचा सहभागही उल्लेखनीय राहिला. कार्यक्रम निर्विघ्न पार पडावा यासाठी बार्शीटाकळी पोलिसांनी संपूर्ण दलासह कडक बंदोबस्त ठेवला. शिस्तबद्ध वातावरण रॅली संपन्न झाल्याने उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. धम्मचक्र दिनाच्या निमित्ताने बार्शीटाकळी गावाने उत्साह, एकता आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर संदेश दिला.
आमच्या बार्शीटाकळी शहरामध्ये बौद्ध बांधवांकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा धम्मचक्र परिवर्तन दिवस निमित्त रॅली सकाळी दहा वाजतापासून रॅली काढली चालू आहे आणि सध्या आम्ही अकोली मस्जिद चौकात पार केलेला आहे आणि अतिशय शांतताप्रिय आणि सर्वांचं सहकार्य गावातील सर्व पक्षाचे आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच पोलीस स्टेशन बार्शीटाकळी मधील सर्व सदस्य, शांतता समितीचे सर्व सदस्य हे सुद्धा या मिरवणुकीला शांततेसाठी जाणारे जाण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करत आहेत.